घरातील संपूर्ण भाज्या संपलेल्या असतील किंवा तोंडाला चव नसेल तर अशा वेळेस आपण ही चटपटीत अशी कांद्याची chutney बनवू शकतो. त्यासाठी इथं मीडियम आकाराचे 4 कांदे घेतलेले आहेत. सर्वात आधी घेतलेले कांदे आपल्याला चिरून किंवा कापून घ्यायचे आहेत. त्यासाठी कांद्याचा देठ आणि शेंडा कट करून काढते आणि कांद्याला 2 भागांमध्ये चिरून घेते. कांद्याच्या पाठीमागचं टरफल आहे ते काढून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीने उरलेले संपूर्ण कांदे आहेत ते आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. चारही कांदे टरफल काढून 2 फोडींमध्ये चिरून घेतले. आता हे कांदे मी एका बाउलमध्ये घालते आणि यामध्ये पाणी घालून स्वच्छ पाण्याने हे कांदे मी धुवून घेते. सध्या पावसाळा आहे आणि कांद्यांवरती बऱ्याच वेळा बुरशी येते, त्यामुळे हे कांदे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. चटण्यांचे देखील बरेचसे वेगवेगळे प्रकार आहेत, पण ही chutney आहे ती अगदी झटपट बनवून तयार होते आणि कांद्यापासून बनवत आहोत, त्यामुळे आपण यामध्ये कांद्याचा वापर थोडासा जास्त केलेला आहे. त्यानंतर हा कांदा आहे तो आपल्याला अगदी बारीकसर असा चिरून घ्यायचा आहे. हाच कांदा तुम्ही चॉपरमध्ये चिरू शकता किंवा फूड प्रोसेसरमध्ये चिरला तरी देखील चालू शकतं. घेतलेले संपूर्ण कांदे मी याच पद्धतीने जेवढं शक्य आहे तेवढे बारीक चिरून घेते. संपूर्ण चिरून घेतलेला कांदा एका बाउलमध्ये काढून घेते. त्यानंतर आपल्याला यामध्ये काही जिन्नस ॲड करायचे आहेत, पण त्या अगोदर आपल्याला या कांद्याच्या फोडी एकमेकांना चिकटलेल्या आहेत त्या हलक्या हाताने आपल्याला वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. चटणीमध्ये आपल्याला अगदी खमंग आणि खरपूस भाजून घेतलेल्या शेंगदाण्यांचा जाडसर असा कूट घालायचा आहे. तर इथं मी 3 चमचे इतका जाडसर भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट घातला. त्यानंतर 1 चमचा ब्याडगी मिरची पावडर आणि अर्धा चमचा तिखटवाली मिरची पावडर मी घातली. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. इथं एका खलबत्त्यामध्ये लसूण घातलेला आहे. आता हा लसूण मी जाडसर असा ठेचून घेते. हाच लसूण तुम्ही मिक्सरला देखील बारीक करू शकता, पण जास्तही बारीक पेस्ट करू नका. अगदी अशा पद्धतीने आपल्याला जाडसर असा हा लसूण ठेचून घ्यायचा आहे. ठेचून घेतलेला लसूण देखील यामध्ये घालूयात आणि हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करायचं आहे. त्यानंतर यामध्ये भरपूर अशी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर देखील आपल्याला या चटणीमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करायची आहे. संपूर्ण साहित्य मिक्स करून झाल्यानंतर एका तडका पॅनमध्ये 2 पळ्या इतकं तेल घेतलं. हे तेल कडकडीत असं गरम केलेलं आहे. यामध्ये 3 चिमूटभर इतका हिंग घातला. कडकडीत हिंगाची फोडणी गरम गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याच्यावरती घालायची आणि याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. या चटणीमध्ये तेलाचा वापर थोडासा जास्त करावा लागतो. अर्धा ते 1 मिनिटासाठी फोडणी घातल्यानंतर ही chutney व्यवस्थित अशी मिक्स करायची आहे. त्यानंतर खमंग चवीची आपली इथं कांद्याची chutney बनवून तयार झालेली आहे. ही chutney मी तुम्हाला 2 पद्धतीने सर्व करून दाखवणार आहे. त्यासाठी मी अगोदरच पिठलं त्याचबरोबर ज्वारीची भाकरी बनवून घेतलेली आहे.
ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत हे खमंग असं पिठलं आणि चटपटीत अशी कांद्याची chutney आपण खाऊ शकतो. चवीला भन्नाट लागते, एकदा नक्की ट्राय करा. दुसऱ्या पद्धतीने देखील ही chutney मी तुम्हाला सर्व करून दाखवते. त्यासाठी इथं मी दुसरी एक ज्वारीची भाकरी घेतलेली आहे.
ज्वारी
ज्वारीची भाकरी घ्या किंवा बाजरीची भाकरी घ्या, तुम्हाला जी भाकरी आवडते ती तुम्ही इथं घेऊ शकता. भाकरीवरती आलेला पापुंद्रा आपल्याला अलगद असा अशा पद्धतीने थोडासा वेगळा करायचा आहे. कडेने हा पापुंद्रा अगदी वेगळाच बाजूला न काढता थोडासा ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने ही भाकरी आहे ती आपल्याला पापुंद्र्यापासून थोडीशी ओपन करून घ्यायची आहे. हे पहा या पद्धतीने. त्यानंतर बनवून घेतलेली चटपटीत अशी कांद्याची chutney आपल्याला या भाकरीवरती पसरून घ्यायची आहे. आवडीनुसार आपण कमी अधिक ही chutney पसरू शकतो.
चट
चटणीवरून आपल्याला आवडीनुसार शेव घालायची आहे. इथं मी फरसाणमधली शेव वापरलेली आहे. शेव आवडत नसेल किंवा नसेल तर नाही वापरली तरी देखील चालू शकतं. पापुंद्रा याच्यावरती ठेवायचा आहे आणि इथं आपली मस्त अशी चटपटीत मसाला भाकरी बनवून तयार झालेली आहे. ही भाकरी आपण पिझ्झाप्रमाणे कट करून खाऊ शकतो. आता माझा मुलगा तर खूप खुश झालेला होता, कारण तो आता पिझ्झा खाणार होता असं समजत होता आणि खरंच त्यांनी यामधली भाकरी खाल्ली.
त्याला.
त्याला ही मसाला भाकरी खूप आवडली. तुम्ही देखील या पद्धतीने बनवलेली चटपटीत अशी कांद्याची chutney एकदा नक्की ट्राय करा आणि या पद्धतीने सर्व करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. जेवताना तोंडी लावण्यासाठी देखील तुम्ही ही chutney बनवू शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन छानशा recipe सोबत. तोपर्यंत बाय बाय.